आणि त्यांना असं दिसून आलं की जे लोक चहा घेतात नियमित त्यांच्यामध्ये ओव्हरऑल 20 ते 23% मृत्यूदर कमी आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुमच्याशी चहाबद्दल बोलणार आहे आणि मी मेडिकल नॉलेज त्याच्याबद्दलचं सांगणार आहे. परंतु मित्रांनो, हा काही भारतीय संस्कृतीचा खूप पुरातन भाग नाही आहे. चहा आपल्याकडे आला तो ब्रिटिशांसोबत. खरं चहा हा चीनमध्ये पिला जात असे आणि तो देखील एक हर्बल मेडिसिन म्हणून. आणि याचे पुरावे जे आहेत चीनमध्ये हे तिसऱ्या शतकातले आहेत, खूप पलीकडचे, खूप लांबचे पुरावे नाही आहेत त्याला. जे चायनीज मेडिसिन जसं हजारो वर्ष जुनं आहे तेवढा चहाला इतिहास लिखित स्वरूपात तरी उपलब्ध नाही आहे. तर चहाच्याबद्दल चीन हा हिस्टॉरिकली त्याचा उगम असलेला देश म्हणून प्रसिद्ध आहे. ब्रिटन की ज्याने चहा चीनमधून भारतात आणला, भारतातून आणि चीनमधून तो पश्चिमी देशांमध्ये आणला म्हणून ब्रिटन देखील फेमस आहे. परंतु चहाचा एक मोठा उत्पादक आणि ग्राहक, चहाचा त्यातल्या त्यात मसाला चाय जो आहे सगळीकडे जगभर प्रसिद्ध आहे, किंवा करक चाय, अरबी देशांमध्ये त्याला करक चाय म्हणतात. तर या चहासाठी भारत हा प्रसिद्ध आहे. प्रत्येक घरात जवळजवळ चहा पिला जातो. काही लोक असे असतात की ज्यांना खूप अभिमान असतो, त्यांना कौतुक वाटतं आणि ते म्हणतात की मी चहा पित नाही किंवा मी कधीच चहा प्यालेलो नाही, आमच्या घरी चहा चालत नाही. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्यांना असं कौतुक आणि अभिमान असण्याचं खरं काही कारण नाही. चहा कारण हा अमृततुल्य त्याला म्हटलं जातं. आता अमृत ही तर काल्पनिक गोष्ट आहे, ही पुराणातली आणि भाकडकथांमधली, दंतकथांमधली गोष्ट आहे. असा अमृत काहीच नसतं की जे प्यालाने तुम्ही सदा सर्व काळ जिवंत राहाल, मरणार नाही. परंतु आपलं आयुष्य वाढवण्यासाठी, आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी जे काही घटक असतात ते चहामध्ये देखील दिसून येतात. तर हे कुठले घटक आहेत मित्रांनो, एक एक बघूयात. चहाचे मुख्यत्वे आपण जो चहा पितो हा कॅमेलिया सिनेन्सिस नावाचं प्लांट आहे, हे त्याचं बॉटनिकल नेम आहे. आणि याच्यापासून वेगवेगळ्या प्रक्रिया करून साधारणतः 4 प्रकारचा चहा केला जातो. एक ग्रीन टी की ज्याच्यावर खूप ऑक्सिडेशनची प्रक्रिया केली जात नाही आणि हा दूध व साखर वगैरे न घालता केवळ पाण्यात पिला जातो. दुसरा ब्लॅक टी हा ऑक्सिडाइज्ड असतो की जो आपण भारतासारख्या देशात पितो, आपण मसाला चायसाठी त्याला वापरतो. तिसरा जो आहे हा उलॉंग टी, हा मेनली चायनामध्ये पितात मित्रांनो. हा मध्यम आहे, ग्रीन टी आणि ब्लॅक टीच्या मधला प्रकार आहे, त्याच्यावर अर्धवट प्रक्रिया केली जाते. आणि एक डिकॅफिनेटेड, ज्याच्यामध्ये कॅफिन चहातलं कमी केलं जातं, म्हणजे ज्या लोकांना कॅफिन सेन्सिटिव्हिटी आहे किंवा काही प्रेग्नंट लोक ज्यांना रिस्क घ्यायची नसते त्या बायका हा डिकॅफिनेटेड टी पितात. तर चहामध्ये काय असतं, ह्यात कॅफिन असतं, हे कॉफी इतकं नसतं, परंतु भरपूर प्रमाणात आपल्याला जेवढं आवश्यक असतं एक किक मिळायसाठी तेवढं असतं. पॉलिफिनॉल्स म्हणून आरोग्यासाठी अत्यंत चांगले केमिकल्स असतात आणि कॅथेचिन नावाचे केमिकल्स असतात, त्यात हा EGCG हा त्यातला महत्त्वाचा घटक आहे. तर त्याचे फायदे काय? तर ब्रेनचं फंक्शन इम्प्रूव्ह करायला यांची मदत होते. यात कॅफिन आघाडीवर आहे, त्याच्यासोबतच एल-थिएनिन नावाचा कंपाऊंड असतो. हे दोन्ही मिळून आपल्याला ब्रेनला स्टिम्युलेट करतात, हे स्टिम्युलंट्स असतात. आणि यांचं स्टिम्युलेशनचे मार्ग हे कशाने ॲक्ट होतात ते देखील आता दिसून आले आहेत. तर कॅफिन जो असतो हा ॲडेनोझिन नावाचा एक केमिकल ब्रेनमध्ये त्याला ब्लॉक करतो आणि एल-थिएनिन हा काही न्यूरोट्रान्समीटर्स जसं गाबा, डोपामिन यांच्यामार्फत ॲक्ट होत असतो. तर मित्रांनो, ॲडिनोझिन जो आहे हा स्लीपिंग एजंटसारखा काम करतो. याच्याने स्लीप प्रेशर बिल्डअप होतो. संध्याकाळ जशी होते तसा ॲडिनोझिन वाढतो आणि आपल्याला झोप यायला लागते. तर कॅफिन हा त्याला ब्लॉक करतो आणि मग आपली ती झोप मोड होते, तुम्ही ताजंतवानं फ्रेश होता. एल-थिएनिन जो आहे हा एक सायलंट स्टिम्युलंट आहे. म्हणजे कॅफिनने जशी जोरात किक बसते तशी एल-थिएनिनने अगदी हळुवारपणे, म्हणजे हा याला असं म्हटलं जातं की हा आजीच्या प्रेमासारखा आहे, उठ रे भाऊ, कर रे भाऊ काम, असा आपल्याला स्टिम्युलेट करतो प्रेमाने. पण कॅफिन जो आहे हा मागे पाठीत लात घातल्यासारखा जोरात स्टिम्युलेट करतो. आणि दोघं जेव्हा एकत्र चहामधून मिळतात आपल्याला तेव्हा यांचा चांगला बेनिफिट आपल्याला मिळत असतो. पुढचा जो फायदा आहे की याच्याने फॅट बर्न होतात शरीरातले, याच्याने बेझल मेटाबॉलिक रेट वाढतो. यात जे कंपाऊंड्स आहेत मित्रांनो त्याने आपला फॅट जे आहे वेगवेगळ्या भागातलं, विशेषतः पोट, कंबर यातलं फॅट कमी होतं आणि हे बर्न करून याचं एनर्जीसाठी उपयोग केला जातो. याच्यासाठी अनेक प्रयोग देखील झालेले आहेत. एक 12 आठवड्यांचा एक स्टडी झाला आहे. याच्यामध्ये त्यांनी 2 ग्रुप्स केले आणि एका ग्रुपला टी दिला. हे मुख्यत्वे ग्रीन टीवर प्रयोग झालेले आहेत, कारण त्याच्यामध्ये साखर, दूध वगैरे हे ॲडिटिव्ह नसतात, हा प्युअर पाण्यासोबत दिला जातो. शरीरातलं फॅटचं पर्सेंटेज देखील कमी झालं. अशा अनेक स्टडीज आहेत. काही स्टडीजमध्ये मात्र तेवढं असे खात्रीलायकरित्या फॅट कमी झालं, वजन कमी झालं असं दिसून आलं नाही. पण फिजिकल परफॉर्मन्स याचा वाढतो. याचा डेफिनेटली फॅटच्या मेटाबॉलिझमवर चहामधल्या कंपाऊंड्सचा फरक पडतो आणि त्याच्यामुळे एनर्जी रिलीज होते आणि फिजिकल परफॉर्मन्स वाढतो, हे देखील स्टडीजमधनं दिसून आलं आहे. आता पुढचा जो फायदा आहे तो अँटीऑक्सिडंट आहे. मित्रांनो, हे ऑक्सिडंट जे असतात हे फ्री ऑक्सिजन रॅडिकल्स असतात शरीरामध्ये आणि यांचा डॅमेजिंग इफेक्ट असतो. याच्याने वय होतं, म्हणजे म्हातारं होतात, आपल्या पेशी डॅमेज होतात. अँटीऑक्सिडंट हे या प्रोसेसला ब्लॉक करतात, स्लो करतात, म्हणून ते अँटी एजिंग किंवा रिपेअर करणारे मेकॅनिझम्स असतात. आणि चहामध्ये पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत की अँटीऑक्सिडंट्समुळे इन्फ्लमेशन कमी होतं, एजिंग कमी होतं, काही प्रकारच्या कॅन्सरची देखील ग्रोथ कमी होते. म्हणून चहा पिणाऱ्या लोकांमध्ये breast cancer, prostate cancer, colorectal cancer याचं प्रमाण कमी आढळून आलेलं आहे. हे जरी नुसत्या ऑब्झर्वेशनल स्टडीमधले फाइंडिंग्स असल्या तरी देखील नक्कीच चहा पिणाऱ्यांमध्ये एक झुकतं माप आहे, म्हणजे यांना फायदा होतो असं दिसून आलेलं आहे या अँटीऑक्सिडंट इफेक्टमुळे. अँटीऑक्सिडंट इफेक्टमुळेच रक्तवाहिन्यांवर सकारात्मक बदल होतात आणि हृदयाचे विकार, रक्तवाहिन्यांचे विकार, मेंदूला जे स्ट्रोक होतात हे देखील कमी होतात रेग्युलर चहा पिणाऱ्यांमध्ये. परंतु हा चहा कसा आहे लक्षात घ्या, हा साखर आणि दुधाशिवाय टेस्ट केलेल्या ट्रायल्समधला हा रिझल्ट आहे. ब्रेनचा अँटी एजिंग इफेक्ट असतो चहामुळे. मित्रांनो, मेमरी लॉस आणि डिजनरेशन जे होतं वाढत्या वयानुसार, अल्झायमर्स डिसीज, पार्किन्सन्स डिसीज यासारख्या प्रक्रियांमध्ये चहाचा प्रोटेक्टिव्ह रोल दिसून आलेला आहे आणि मेंटल फंक्शन त्याने इम्प्रूव्ह होतं. बॅड ब्रेथ, जो तोंडाला काही लोकांना दुर्गंधी येते, तर तोंडातले बॅक्टेरिया कमी होतात चहाने, हे असे लॅब एक्सपेरिमेंट झालेले आहेत. आणि बॅड ब्रेथ देखील कमी होतं हे ॲक्च्युअल स्टडीजमधून लोकांनी प्रूव्ह केलेलं आहे. डायबिटीस टाईप 2चं प्रमाण कमी होतं, म्हणजे नियंत्रणात आणण्यासाठी मदत होते. टाईप 2 डायबिटीसवर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. परंतु चहाचा इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यावर एक परिणाम आहे आणि त्यामुळे डायबिटीसचा कंट्रोल होतो. काही स्टडीजमध्ये ज्या जपानमध्ये झालेल्या आहेत त्यात 20 ते 40% प्रमाण टाईप 2 डायबिटीसचं कमी आहे नियमित ग्रीन टी घेणाऱ्यांमध्ये असं दिसून आलेलं आहे. आणि ग्रीन टी काय किंवा आपण जो घेतो ब्लॅक टी, दूध साखर टाकलेला, यात जवळजवळ सारखेच घटक असतात, थोडेफार काही केमिकल्स कमी जास्त असतात. कार्डिओव्हॅस्क्युलर डिसिजेस, हार्टचे आणि स्ट्रोक हे कमी होतात अँटीऑक्सिडंट इफेक्टमुळे, हे मी सांगितलंच आहे. त्यामुळे हार्टचे प्रॉब्लेम्स किंवा स्ट्रोकमुळे जे मृत्यू होतात यांचं प्रमाण देखील नियमित चहा घेणाऱ्यांमध्ये कमी असतं असं स्टडीजमध्ये दिसून आलेलं आहे. याच्याचमुळे आयुष्य वाढवण्यास मदत होते. आता अनेक ठिकाणी ज्या ऑब्झर्वेशनल स्टडी झाल्या आहेत, विशेषतः जपानमध्ये, त्यांनी 40,000च्या वर लोकांमध्ये 11 वर्षाचा फॉलोअप केला आणि त्यांना असं दिसून आलं की जे लोक चहा घेतात नियमित त्यांच्यामध्ये ओव्हरऑल 20 ते 23% मृत्यूदर कमी आहे. त्या 11 वर्षामध्ये ते चहा घेणारे लोक कमी मेले आणि हृदयाचे विकार त्यांच्यामध्ये कमी झाले, स्ट्रोक देखील कमी झाले आणि सिग्निफिकंट 30 ते 40% या आजारांचं प्रमाण चहा घेणाऱ्यांमध्ये कमी दिसून आलं. तर आपल्याला असं दिसतंय की याचा प्रोटेक्टिव्ह रोल आहे, त्यामुळे आयुष्य वाढतं. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. मी चहाचे दुष्परिणाम आणि चहा उकळणे, दूध आणि साखर याचा का त्याच्यावर काय परिणाम होतो या संदर्भात पार्ट 2 व्हिडिओ करतो आणि तो देखील पोस्ट करतो, तो देखील तुम्ही नक्की बघा. परंतु चहाची बेसिक माहिती आणि त्याचे काय फायदे आहेत याचा हा व्हिडिओ जो आहे हा तुम्ही इतरांना नक्की शेअर करा. Take care.